आता काय करू, त्याला आहे ना 2 दिवस वाळून देऊ. आणि 2 दिवस आहेत ना, मग ते आपले नव्हते का ती त्यो गाण्यान ती बावकीतली आपल्यात कांदा काढायला ती, 2 दिवस आपण दोघं जाऊन त्यांची सावडी देऊन टाकू.
हा. हा हा हा. हा पूजा.
आणि 2 दिवसांनी मग ह्यो अजून एक दोघं जण बोलून कांदा काटून घेऊ.
चालतंय. चालतंय की मग.
आणि काय करावं लागेल, लवकरात लवकर बाजार आहे तो रिकावा लागेल.
हम्म.
आता लय सध्या चांगला बाजार चालू या.
करा मग बरोबर, चला.
पाय घेऊ आता खाना खाना.
हो.
यार एक फोन आलाय, तो तवर ही कर उलट पालतं, मी तर एक फोन घेऊन आलो.
लवकर या.
हा हा. हॅलो.
बाई माणसाचं काम आहे, मला ठेवतं इथं कामाला आणि स्वतः जातोय निघून.
चल, पोरीला फोन केला का? असेल का घरीच? हं? अर,
हो, थांबा जरा.
आपलीच पोरगी दिसते रे. बघ बरं, आवाज दे.
तिथं जाऊन बघू, चला. चल परत.
अर, काय रे? काय सांगितलं होतं या जावायने? हं? अवघडच झालं. हळूच्या पडशील गुच्छील लाकडात. स्नेहल, ए पुरी, अरे हे काय?
अहो बाबा, आणि इकडे अचानक कसं काय आले तुम्ही?
अरे पण तुझा नवरा नोकरीला, तू तिकडं आणि हिथं अचानक काय भानगड?
आणि कांद्यात काय करते तू?
अहो काय सांगू आई तुला,
इकडे जरा बाहेर अशी.
अगं फसवणूक झाली माझी.
अरे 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 अरे,
फसवणूक झाली?
काय सांगितलं ते पोराने लग्न जमवायच्या अगोदर?
अहो कसला जावई शोधलाय तुम्ही? हा नोकरीला आहे म्हणून लगेच माझं लग्न लावून दिलं त्याच्याशी, आणि बघितलं का कसलं काम करायला लावतंय मला.
अगं हा ना.
अगं रोज इथं कांद्यापाशी येऊन बसते मी.
सरळ सरळ फसवलंय, आपल्या डोळ्यात मिरची टाकल्यासारखं झालं हे कार्यक्रम तर.
आपण तुमचं काम होतं ना नीटनेटकं बघायचं. ती पोरग किती वर्ष झाले काम करतंय नाही करतंय.
काय सांगायची यार.
आणि लग्नाआधी किती बडाया मारायचा, हा माझी मोठी कंपनीत मोठी पोस्ट आहे म्हणून, एवढा एवढा पैसा येतो म्हणून, आणि ही असली कामं करायला लावतोय मला उन्हातानाची.
गाडी,
हम्म.
अरे गाडी सुद्धा दुसऱ्याची आणली असेल त्या माणसानं मग पाहायला येताना.
हम्म. आता म्हणा पोरीचं वाटोळं झाल्यावर.
आणि मला माहिती का रे एवढा सरळ सरळ फसवून हा माणूस. हा चांगली नोकरी.
अहो मी तर म्हणते ना, त्या माणसानी लग्नापुरती फक्त नोकरी केली असेल, पोरगी दिली पाहिजे, चांगल्या घरची पोरगी घरात आली पाहिजे म्हणून नोकरी केली.
तेच तर, दुसरं काय म्हणायचं.
अहो 2 महिन्यात नोकरी सोडली त्यांनी.
हा ना अगं, बघ ना ग, काय तू होती काय माय लेकराचे हाल झाले बाई.
डोळे झाकून आपण होकार दिला, पोरग दिसायला चांगलं, नोकरीला आहे म्हणलं.
दिसण्यावर काय नसतं हो. आता बघताय ना काय होते माझे हाल.
मग
अहो एकदा त्याचा बायोडाटा तरी बघायला पाहिजे होता, कधीपासून नोकरी करतो, हा किती पगार आहे, नुसतं तोंडाने बोलून गेलाय.
काय हो, काय तर घाई केली आणि घोटाळा झाला बघ आता काय सांगायचं.
हम्म.
तुम्हाला जड झाली होती ना मी, म्हणून असं केलं माझ्यासोबत तुम्ही.
अगं तसं नाही ग बाई, काय पण कशी बोलती. मला एक सांग, तुला ते लोकांच्या रानात तर नेत नाही ना ग कामाला?
अगं त्याची पण कमी नाही सोडली, उद्या सावड द्यायला जायची आहे आता आम्हाला.
बाई बघा.
मग दुसरीकडे बी जावं लागतंय कामाला मग.
काय बाई, काय सोन्यासारख्या लेकराचं वाटव झालं हो. तुम्ही घाई केली तर.
अरे पण त्याला वावर तरी स्वतःच आहे ना त्या माणसाला, का ते बी दुसऱ्याच दाखवला उतारा?
आता काय सांगू, स्वतःच्या तोंडाने बोलायला पण लाज येत आहे मला.
बरं जाऊ दे बाई, आता काय करते.
अवघडच झालं. कुठे गेला तो माणूस, कुठे गेला तुझा मालक?
गेलेत कुठं तरी, फोन आला म्हणून, आणि बसवलं मला इथं कामाला.
बरं ऐक ना, ठेवतो मी तुला थोडा वेळ करतो फोन.
आलेत बघा.
कधी आले मामा? राम राम.
राम राम. आता चालू भाऊ. अरे काय चाललंय?
चला ना चहा पाणी पिऊ.
अरे नोकरी सोडली यार, काय मला काय कळणार.
हा सोडली की मग नोकरी.
बघा तो सोडली की नोकरी.
पोरगी इथं इथं हे हातबाहेर लावली काय, मग ते लग्न करून दिलं तिचं.
लग्न आता ही स्वतःच रान आहे, कुठं लोकांच्या रानात करते जावा.
कारण त्या पोरीला सवयच नव्हती कामाची भाऊ, म्हणून म्हणलं आता चांगला नवरदेव आहे, नोकरी. अरे ती एवढं सोन्यासारखं लेकरू हवाली केलं का हिला काम करायला लावली इथं.
आई बापाची तर नसते सवय, आता हळूहळू लागेल की सवय. कुठे तिला काय एवढं राबून घेतोय होय तवा.
आता एकटीच मरमर मरत तिथं उन्हा तानाची.
पण मी काय म्हणते, तुम्हाला कामगार कोणी काय दिसत नाही का दुसऱ्या लावायला? एकटी एवढं कसं काय करे?
गावात काय झालंय, कांदाच लई या, कामगारच भेटा नाही. आता ह्यो 4-5 लाखाचा कांदा होईन आणि कांदा झाला तिला डागेन करणार आहे की मी. मग केलं काम म्हणून काय होतंय?
अहो पाहुणं, पण हिथं तर हिथं करायला लावता आणि लोकांची बी रानात लावताय तिला हातबाहेर तुम्ही.
आता कामगार भेटत नाही मला, लोकांच्या सावड करून जावं लागतंय ना.
अहो ते तर सोडा, पहिली गोष्ट आहे ना, तुम्ही आम्हाला लय फसवले. मेन
हा ना,
काय फसवलंय?
मेन मुद्दा
मग काय राव,
फसवलं फिसवलं काय नाही.
तर तो आहे. कसं काय फसवलं नाही? खोटं नाटक 2 महिन्यासाठी नोकरी लागले तर काय लग्न कोणी पुरी देत नव्हते म्हणून.
काय फसवलंय? अहो, तेव्हा नोकरीचा प्रश्न असा होता की तेव्हा कामगार होती, आज कामगार इथे याय नाहीत कुणी. तुम्ही सारखं नोकरी नोकरी करताय, इथं एकुलता एक आहे, 7 एकर जमीन आहे आणि ते 30,000 रुपयाच्या पगाराने करायचं काय?
हम्म.
वर्षभर कष्ट केलं तर 3 लाख रुपये अर्धे, त्यातलं 25,000 सुद्धा माघारत नाही. इथं 4 लाखाचा कांदा होईन हे आणि अजून 2 एकर काढण्याला आला या.
असं का? होय रे.
हा आणि काय तुम्ही एवढं किरकिर करता?
आमचं म्हणण्याचं एकच होतं, गेलं सवय नाही.
आपण ते सवय नाही ना त्याला.
करीन हळूहळू, एवढं कटकट करण्यापेक्षा एक काम करा तुम्ही, आता आलंच तर येत ना मुक्कामाला राहा, यायचं तू पुढे चल, त्यांना चहा कर, तर मी ह्याला ते रानाचा येडा करून आणतो.
चला आई घरी. हा.
कोंबड्या बिंबड्या आहेत का घरी तुमच्या?
चल बाई. लावतो ना कोंबडी पण तोडा, आज मुक्कामाला राहून दे ह्यांना.
बरं, कांदा कापाय नका लावू द्या आम्हाला, नाही तर.
नाही नाही, चला तुम्ही.
कुठं आहे कांदा? का नाही शेजाऱ्याचा दाखवता?
नाही चला दाखवतो तुम्हाला कांदा.
मधून घुसायचं, कडकडून जायचं.
जाऊ नाही या.
नाही इकडून चाल, कांदा परत खराब व्हायचा.